हे आवाज कमी कर रे श्राव.
सवय नाही त्याला सवय.
काय काय घेऊ मला सांगा आधी, नाही तर मग नुसताच व्हिडिओ.
हार्ट पण असं हे नाही का?
नाही, हे बघ, हे अरे थांब.
मी पण कापतोय.
हे बघा मित्रांनो, हे डी I Y मधून आणलं होतं हार्ट शेपचं.
मला पण दे बरं का.
मला ॲक्च्युली मोठं पाहिजे होतं पण तिथं नव्हतं, मग हे आणले. आणि दुपारी प्रिंट काढून आणले आम्ही या फोटोची. तर आता हे कट करून आम्हाला इथं लावायचं आहे. तर बघू आता बारा फोटो कसे बसताय त्याच्यावर. थोडं डोकं लावून याच्यावर करतो आम्ही काहीतरी जुगाड करून हे डेकोरेट करतो.
बसन.
आता हे कट करतो. चालू कर काय नाही.
चार बाकी.
दाजीला म्हणा थांब थोडे दिवस.
ठेव इथं. तुम- प्रियंका ठेव एक मिनिट खाली.
का?
मोबाईल
बोल. धर, चल. ये.
असं दोन लाईन कर फक्त, नाही तर तीन लाईन कर.
धर दाजीच्या मांडी बस.
अरो
फोर फोर फोर.
दाजीच्या मांडी.
नाही नाही, दोनच करावं
थर्ड.
तीन लाईन कर बरं.
लागेल, तीन.
थर्ड कुठे?
वर बसन तीन पण खाली.
थर्ड, fourth, fifth,
Fourth, fifth,
ती बस तुला आगा तिकडे.
असंच बनव ना त्याच्यासारखं.
सिक्स. तिकडं इकडं मध्ये फिफ्थ आहे.
नको.
अरे थांब.
मध्ये फिफ्थ आहे.
Seven, eight,
एवढं म्हणतो चार काय चार काय तीनच करायचं.
nine, ten, eleven, twelve. हे बघा, बारा महिन्यांचे बारा फोटो आलेले आहेत. तर आता ते आम्हाला याच्यावर कसे बसवायचे बघतोय आम्ही.
ठीक आहे.
हम्म.
खाली कमी पडेल जरा खाली.
जमते जमते.
तीन चार तीन दोन.
हा,
पडेल पडेल
मध्ये एक लावायचं.
चार तीन दोन एक असं करा.
पडेल पाहूनच.
चिकटवायचं नाही, फक्त हे चिकटपट हे लावायचं, हे काढू शकतो.
हम्म.
नाही राहायचं ते.
हम्म.
दोन करा.
नाही राहत.
राहते राहते.
चिकटून नाही जात.
दोन.
इकडे दोन आणि तिकडे दोन.
तिथं कुठे गेलं बाकीचे?
दोन दोनच बसा, इकडे दोन आणि तिकडे दोन.
बाकीचे कुठे?
ए,
असू दे, चल. मला चिक हे दे रे आरो, चिमटे काढून दे एक.
कुठे?
चिमटे.
बॉक्समध्ये.
हे बघा मित्रांनो, बारा फोटोंचं कोलाज बनवलंय. पहिला महिना, दुसरा, तिस पहिल्या महिन्यात तर आम्ही दिवाळीचं केलं होतं, पण हे फोटोच्या साईजमुळं ते क्रॉप करायला लागलं.
दिवाळी.
दुसऱ्या महिन्यात विंटर होता, त्यामुळं सांता क्लॉज बनवला होता त्याला. नाही, सांता क्लॉज नाही, जस्ट विंटर, हिवाळा चालू झाला होता. तिसऱ्या महिन्यात क्रिसमसचा सांता क्लॉज बनवला होता. चौथ्या महिन्यात असंच बनवलं होतं काहीतरी. चौथ्या महिन्यात मला वाटते.
वारकरी.
नाही नाही अं, भारत देश बनवला होता.
वारकरी खाली आहे. हम्म.
पाचव्या महिन्यात आपलं शिवाजी महाराजांची थीम होती.
इंडियन.
सहावा अन्नप्राशन होतं. सातवा महिना नेटफ्लिक्स होती.
जेनझेटा.
आठव्या महिन्यात शेतकरी होता.
आंबे विकणार.
नवव्या महिन्यात वारकरी होता.
वारकरी.
दहाव्या महिन्यात गटारी अमावस्या होती. इथं आम्हाला काही टाइम नाही मिळाला, त्यामुळे एडिट केलाय. आणि दहावा झाला. अकराव्या महिन्यात कृष्णाचं बनवलं जन्माष्टमी. आणि हा बारावा फोटो आम्ही काढलाय डायनासोर गार्डनमध्ये. तर कसं वाटलं आमचं कोलाज, खाली कॉमेंट्स करून सांगा.
With the cool kids, it's all overrated. No, I never missed it. I was born a misfit. Don't go with the cool kids, it's all overrated. I just didn't read it. I'm a la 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 loner. La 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 loner. La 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 loner.